नमस्कार, आज आपण चहा मसाला कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. अगदी सुगंधित असा चहाचा मसाला. त्यासाठी सुंठ पावडर घेतलेली आहे 8 चमचे, एक छोटा कप भरून, आणि 3 चमचे बडीशेप घेतलेलं आहे, 2 जायफळ फोडून घेतलेली आहेत, काळी मिरी 10 ग्रॅम, लवंग 10 ग्रॅम, दालचिनी 30 ग्रॅम, 4 मसाल्याची वेलची, काळी वेलची आणि 40 ग्रॅम हिरवी वेलची, म्हणजे 5 चमचे हिरवी वेलची. आता हे सगळे मसाले मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी अगोदर पॅन गरम करत ठेवला होता. पॅन कधीही मसाले बनवताना अगोदर गरम करून घ्यायचा असतो. आता त्यावर बडीशेप घालून घ्यायचे, दालचिनी, मसाला वेलची, काळी वेलची, लवंग, काळी मिरी, वेलची आणि जायफळ घालून व्यवस्थित मंद आचेवर असं 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं आहे. मसाल्याचा कलर बदलून द्यायचा नाही, कारण मसाल्याचा कलर बदलला तर त्याचा सुगंध निघून जाईल. तर थोडेसे गरम झाले की त्यामध्ये सुंठ पावडर टाकून घ्यायची आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिट अशी मंद आचेवर ती सगळं परतून घ्यायचं आणि थंड करून त्याला बारीक अशी पावडर करून घ्यायची त्याची. थंड झाली आता ती मी मिक्सरला वाटून घेते. बघा, अशा प्रकारे ती मिक्सरच्या जारमध्ये घेऊन त्याला बारीक असं पावडर करून घ्यायची आहे. बघा, आता मसालाही बनवून झाला. आता आपण त्या चहाही बनवूया. चहाचा मसाला बनवला तर आता masalatea बनलाच पाहिजे. तर आता सर्वप्रथम मी एका पातेल्यामध्ये 2 कप masalatea बनवते. ते 1 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये चहा पावडर टाकून घेते. 1-1.5 चमचा एवढी चहा पावडर टाकली. चहा पावडर उकळून थोडीशी झाली की त्यामध्ये साखर घालून घ्यायची. साखर तुमच्या आवडीनुसार घाला, प्रत्येकाच्या आवडीनुसार साखर, कोणाला गोड लागतो कोणाला फिका चहा लागतो त्या हिशोबाने. आता 1 कपाला 1 कप दूध आणि दूध व्यवस्थित उकळलं चहा की त्यामध्ये एक अर्धा चमचा चहाचा मसाला टाकून घ्यायचा आहे, teamasala घालून घ्यायचा आहे. आणि बघा किती मस्त असा जाडसर असा masalatea आपला रेडी आहे. आता हा masalatea आणि मसाला दोन्ही रेडी आहेत. अशा प्रकारे तुम्ही हा मसाला बनवा आणि बनवून झाल्यानंतर मला कमेंट्समध्ये सांगा की तो कसा झाला. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर माझं माझे व्हिडिओ पाहत असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत, ते तुम्ही बघायला विसरू नका. मी आशा करते की तुम्ही नक्कीच पाहतील माझे व्हिडिओ आणि नक्कीच तुम्हाला आवडतील. आणि मी असेच नवनवीन व्हिडिओ अपलोड करत जाईल, ते तुम्ही नक्की बघा. आणि हा चहाचा मसाला कसा झाला तेही मला सांगा. धन्यवाद.